बिहारमधील गया जिल्ह्यामध्ये एक अजब प्रकार समोर आलाय. येथील एका मंदिरामध्ये एका कुत्र्याने केलेली कृती सध्या चर्चेत आहे. हा कुत्रा देवाचा भक्त असल्याचा दावा स्थानिकांकडून केला जात आहे. संपूर्ण प्रकरण काय पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर हा कुत्रा शिव मंदिरामध्ये आणि भैरव बाब मंदिरात तब्बल छत्तीस तास प्रदक्षिणा घालत होता असं सांगितलं जात आहे. या कुत्र्याला एवढा वेळ प्रदक्षिणा घालताना पाहून स्थानिक लोकांनाही आश्चर्याचा धक्का बसला. आधी लोकांना हा कुत्रा पिसाळलेला आहे असं वाटलं, मात्र तो न थांबता सातत्याने मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत असल्याचं लक्षात आल्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. हा कुत्रा मंदिराला प्रदक्षिणा का घालत असेल याची सध्या चर्चा पंचक्रोशीत सुरू आहे. हा कुत्रा ज्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालत होता ते मा मंगळागौरी मंदिराच्या अगदी समोरच शिवमंदिर आहे. या मंदिरामध्ये भैरव बाबांची मूर्तीही आहे. स्थानिक या मंदिराला भैरव बाबांचं मंदिर म्हणतात. भक्त ज्याप्रमाणे या मंदिराला प्रदक्षिणा घालतात त्याचप्रमाणे हा काळा कुत्रा मंदिराला प्रदक्षिणा घालत होता. दरम्यान हा कुत्रा सतत प्रदक्षिणा घालताना दम लागल्यावर काही वेळ विश्रांती घेत होता. काही वेळ दम थांबल्यानंतर हा कुत्रा परत प्रदक्षिणा सुरू करत होता. हे सारं पाहून भक्तही गोंधळून गेले. आधीच्या जन्मातील गोष्टी या जन्मामध्ये टाळता येत नाहीत असं आकाशगिरी सांगतात. अशाच प्रकारे या कुत्र्याचं काहीतरी कनेक्शन असावं, त्यामुळेच तो अचानक मागील दोन दिवसांपासून भगवान भोलेशंकर भैरव बाबा मंदिराला प्रदक्षिणा घालत आहे असंही आकाशगिरी म्हणाले.